दिवे घाटात हजारो वैष्णवांचा मेळा निघाला आणि टाळ मृदंगाने आसमंत दुमदुमला. अवघे गरजे पंढरपुर, चालला नामाचा गजर, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. जात, धर्म आणि पंथ या पलीकडे माणुसकीचा झरा वाहता करते ती म्हणजे वारी. रामकृष्ण हरी माऊली. मी अनुज कृष्णा आपल्या कृष्णासंगे आषाढी या सिरीजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिवे घाटातून सासवडच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. तुम्ही बघत राहा कृष्णासंगे आषाढी.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं आपल्या सिरीजमध्ये, कृष्णासंगे आषाढीच्या सिरीजमध्ये मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं. तर आपण काल बघितलं की माऊलींची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी होती. तर कालचा ब्लॉग ज्यांनी बघितला नसेल तर त्यांना तो पण बघा. तर काल पुण्यामध्ये माऊलींची पालखी मुक्कामी होती. तर आज सासवडच्या दिशेने पालखी मार्गस्थ आहे. तर घाटाच्या दिशेने आता पालखी जात आहे. तर माऊली, आता आपण दिवे घाटामध्ये आहे. तुम्ही बघू शकता इथे दिवेघाटात वारकऱ्यांची गर्दी कशी आहे ती बघू शकता तुम्ही इथे दिवेघाटामध्ये. तर माऊलींची दिंडी बघू शकता आपण इथे दिवेघाटामध्ये. तर आता सासवडच्या दिशेने माऊलींच्या पालखीचं इथे येणार आहे. तर इथे सासवडमध्ये एक दिवस, तर आता सासवडमध्ये आज माऊलींचा मुक्काम असतो. तर बघू शकता देवघाटामधली गर्दी इथे. तर आपण आता देवघाटामध्ये आहात. तर इथे बघू, घाट चढून आल्याच्या नंतर विठ्ठलाची मूर्ती मोठी बघायला भेटते. बघू शकता मागे इकडे तुम्ही. दिवेघाट चढून आल्याच्या नंतर वारकऱ्यांचा थकवा दूर होण्यासाठी ते विठ्ठलाचं सावळं रूप बघून वारकऱ्यांचा थकवा आपोआप नाहीसा हवा, त्यामुळे विठ्ठलाचं सावळं रूप बघून वारकऱ्याचा थकवा आपोआप दूर व्हावा यासाठी ही मूर्ती आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मागे.
हजारो वैष्णवांचा मेळा जेव्हा दिवेघाट चढून वर येतो तेव्हा वारकऱ्यांचा आपोआप थकवा हे विठ्ठलाचं सावळं रूप बघून दूर होतो. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या सोबतच लाखो वारकरी आणि शेकडो दिंड्या सोबत चालत असतात. तर माऊलींची पालखी आता दिवे घाटातून मार्गस्थ होत आहे सासवडच्या दिशेने आणि सासवडमध्ये माऊलींचा मुक्काम 2 दिवसांचा असतो. लाखो वैष्णवांचा मेळा जेव्हा दिवे घाटातून माऊलींच्या पालखीसोबत जात असतो तेव्हा हा क्षण नयन सुखावणारा असतो आणि हा डोळे दिपावणारा क्षण विदेशातील लोकांना सुद्धा भुरळ घालून नकळत जातो. आपण या ठिकाणी बघू शकतो की दिवे घाटातून संत श्री बाळूमामा आदमापूर यांची पालखी या ठिकाणी जात आहे.
तर दिवेघाट चढून आल्यावर वारकरी अशा प्रकारे इथं आराम करतात, तुम्ही बघू शकता इकडे. तर पुण्यातल्या मुक्कामानंतर इथे सासवडमध्ये मुक्कामी असते पालखी माऊलींची. तर इथे वारकरी पूर्ण सगळे विसावतात. याच्यानंतर जेजुरीला मुक्काम असतो.
युगे 28 उभा विठेवरी विठ्ठल माझा. जेव्हापासून पांडुरंग विठेवर उभा आहे तेव्हापासून ही वारीची परंपरा अखंड चालत आलेली आहे. वारीमध्ये कसलाही भेदभाव नाही. या वारीमध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्र येतात आणि विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात. वाऱ्याची पावसाची कसलीही तमा न करता वारकरी वारीमध्ये सामील होत असतात. डोळ्यात असते ते फक्त विठ्ठलाचं सावळं रूप आणि मनात आस असते ती सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाची. पंढरपूरची वारी म्हणजे वारकऱ्यांची वर्षभर जपलेली जणू शिदोरीच.
माऊली वारीमध्ये कोणी लहान नाही किंवा थोर नाही, त्यामुळेच वारीमध्ये सगळ्यासाठी एकच शब्द उच्चारला जातो, तो म्हणजे माऊली. 2 वर्षाचा बाळ असो किंवा 100 वर्षाचा व्यक्ती असो, त्यांना माऊली या शब्दानेच हाक मारली जाते. म्हणूनच म्हणतात, दरबारी आले रंक आणि राव, सारे एक रूप नाही भेदभाव. तर माऊली तुम्ही बघू शकता की जसं जसं माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेने जाते तसं तसं जनता वाढत जाते आणि दुसऱ्या छोट्या मोठ्या दिंड्या माऊलींना मिळत जातात आणि असे करोडो जनता माऊलींच्या पाठीमागे चलत असते. लाखो करोडोची संख्येमध्ये वारकरी हा माऊलींच्या पालखीच्या मागे चालत असतो. तर माऊली बघू शकता इथे वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी चालून चालून वारकऱ्यांचे जे पाय थकलेले असतात, वारकऱ्यांचे पाय त्यांची मालिश करण्यासाठी इथे मोफत सेवा आहे, तुम्ही बघू शकता मागे.
अशा प्रकारे वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजे हीच खरी विठ्ठल भक्ती आणि हीच खरी ईश्वर सेवा.
माऊलींच्या स्वागतासाठी तुम्ही बघू शकता, माऊलींच्या स्वागतासाठी इथे अशा प्रकारचे रांगोळी काढलेली आहे स्वागत करण्यासाठी पालखीचं माऊलींच्या. माऊली आपल्याला वारीमध्ये सर्व प्रकारचे व्यक्ती बघायला भेटतात. तर तुम्हाला दुनिया बघायची असेल तर वारीला नक्की या. तर वारीमध्ये तुम्हाला 5 वर्षाचं बाळ देखील तुम्हाला बघायला भेटेल आणि 100 वर्षाचा प्रौढ व्यक्ती पण बघायला भेटेल. आणि हे सर्व वारकरी वारा असो, पाऊस पाणी असो, याची कशाची काळजी न करता पंढरीच्या दिशेने चालत राहतात. डोळ्यात असते ते फक्त विठ्ठलाचं सावळं रूप आणि मनात असं असते ती सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाची.
तर माऊली, तुम्हाला आजचा आपला ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंटद्वारे आम्हाला प्रतिक्रिया कळवा आणि जे चॅनेलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा कृष्णासंगे आषाढी. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.